नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन काढलत का? तुम्ही सोयाबीन विकलत का? जर तुम्ही विकलेला असेल तर तुम्हाला जर समजा चार हजार भाव लागलेला असेल तर तुम्हाला जी उर्वरित जो हमीभाव आहे पाच हजार चारशे सोयाबीनला, तो पाच हजार चारशेमधला चौदाशे रुपयेचा फरक मिळणार का? भावांतर योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार का? या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात झाली. कशाच्या माध्यमातून पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे? जर तुमचं सोयाबीन तुम्ही जर व्यापाऱ्याला विकलेला असेल, व्यापाऱ्याला विकलेलं सोयाबीन जर तुमचं चार हजारानं तुम्ही विकला असाल, हमीभाव काय आहे सोयाबीनचा? तर पाच हजार चारशे रुपये. तुमचा व्यापारी माल खरेदी करतो का पाच हजार चारशेनं? तर नाही. मग तुम्हाला पदरात किती पडत आहेत? चार हजार अडोतीसशे, कुणाचं बत्तीसशे तर कुणाचं तीन हजार. कसेही वतून घेतायत सध्या व्यापारी. मग ह्या जो उर्वरित नुकसान आपलं झालेलं आहे, जे आपला माल आपण व्यापाऱ्याला विकलो, आडतेवाल्याला विकलो, हे जे नुकसान आपलं झालेलं आहे, हे नुकसान भावांतर योजनेच्या माध्यमातून सरकार आपल्याला देणार का? हा महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून होणार शेतकरी मित्रांनो, कारण ही प्रक्रिया मध्य प्रदेशमध्ये सध्या चालू आहे. मध्य प्रदेशमध्ये जर एका शेतकऱ्यानं जर माल विकला आडतीला, जर उर्वरित त्याला जर चौदाशे रुपयाचं नुकसान एका क्विंटल मागे जर झालं असेल तर तो चौदाशे रुपयाचा फरक शेतकऱ्यांच्या खात्यावर राज्य शासनाच्या मार्फत वर्ग केला जात आहे. मग मध्य प्रदेशचेही शेतकरीच आहेत, महाराष्ट्राचेही शेतकरीच आहेत. मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दुजाभाव वेगळा आणि मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांना वेगळा निर्णय, हा दुजाभाव शेतकऱ्याबाबत का केला जातोय? राज्याचे मुख्यमंत्री काल फडणवीस साहेब म्हणले की व्यापाऱ्याला सोयाबीन विकू नका आणि पाच हजार चारशे प्रमाणे जेव्हा फेडरेशन तीस तारखेपासून चालू होतील तेव्हा फेडरेशनला सर्व शेतकऱ्यांनी माल द्या. अहो मुख्यमंत्री साहेब, सोयाबीन संपलं, जितकं निघालतं ना ते सर्व शेतकऱ्यांनी आडतीला सोयाबीन विकून टाकलेला आहे. अहो तुम्ही टायमाला अनुदान दिलं नाही त्यांना, मग त्यांनी दिवाळी कशी करणार?
जेव्हा फेडरेशन चालू व्हायची घोषणाच नव्हती, जर सोयाबीन ठेवून जर बसले असते शेतकरी तर त्या शेतकऱ्याची दिवाळी कशीबशी जेवढं निघाले तेवढ्यावर तर दिवाळी होऊ शकली असती आणि तेवढ्यावर त्या शेतकऱ्याने आज भागवले. आणि तुम्ही आज म्हणताय ज्या शेतक सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन संपलेत, शेतकऱ्यांनी सगळं आडतीला सोयाबीन विकून पार केलंय आणि तुम्ही आज म्हणताय की सोयाबीन विकू नका, कारण ते सोयाबीन आम्ही खरेदी करणार आहोत, पाच हजार चारशेने खरेदी करणार आहोत आणि तुम्ही व्यापाऱ्याला सोयाबीन विकू नका. अहो, सोयाबीन शेतकऱ्यापाशी राहिलंच नाही तर तुम्ही विक विकून काय म्हणजे विक विकायला काय आता? आत्ता तुम्ही सांगताय की सोयाबीन विकू नका. जेव्हा शेतकऱ्याचं सोयाबीन निघालं त्यावेळेस तुम्ही काहीही बोलला ना आणि आता बोलताय की सोयाबीन विकू नका. आता शेतकऱ्यापाशी मालच नाही तर ते विकणारात काय? असतीलही काही शेतकरी, जे मोठमोठे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचे सोयाबीन त्यांनी ठेवले असतील, परंतु जो गरीब महाराष्ट्रातील शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या शेतात निघालेलं जे धान्य असतं ते धान्य विकल्याशिवाय त्या शेतकऱ्यांच्या घरातली चूल पेटत नसते. आणि जर तुम्ही तुमचा हमीभाव जर देण्याच्या भानगडीत जर तो शेतकरी आज राहिला असता तर त्या शेतकऱ्याच्या घरात दिवाळी झाली असती का? कारण खूप शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान देतो म्हणून आज अनुदानची वेळही निघून गेली, दिवाळी पण संपली, तर अजून काही शेतकऱ्यांना अजून अनुदान यायचं बाकी आहे. ती शेतकरी वाटच पाहत आहे. त्यामुळं तुम्ही तर पैसे दिले नाहीत म्हणून दिवाळी झालीच नाही. उर्वरित होतं ते सोयाबीन जे निघालेलं होतं, कारण ज्या ज्या तुकड्यामध्ये ज्या ह्याच्यामध्ये शंभर टक्के सोयाबीन नुकसान झालेलं होतं, ज्या शेतकऱ्यांचं लाख रुपये लागवड गेला तिथे दहा वीस हजार रुपयाचं सोयाबीन निघालं, ते दहा वीस हजार तर घेऊन तो तो शेतकरी आज दिवाळी भागवलेली आहे. आणि तुम्ही आता म्हणताय की सोयाबीन विकू नका. हा पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात बोललेला मोठा शब्द आहे. हा माननीय फडणवीस साहेबांनी याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, कारण शेतकऱ्यानं अख्खं सोयाबीन विकून टाकलंय. आता तुम्हाला जर चार पैसे जर शेतकऱ्याला द्यायचे असतील तर ज्या शेतकऱ्यानं ज्या शेतकऱ्याने व्यापाऱ्याला माल विकलाय त्या मालातला फरक शेतकऱ्यांना द्यावा आणि ज्या गेल्या वर्षी भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाच पाच हजार रुपये आपण दिलेला होता ते पाच पाच हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना अजून देण्यात यावे. तेव्हा तुम्ही शेतकरी जवळ असं वाटेल की राज्य शासनानं मदत केली आहे. अहो, तीस ऑक्टोबर आले, तीस ऑक्टोबरला जर तुम्ही खरेदी केंद्र चालू करत असाल, किती शेतकऱ्यांचं सोयाबीन तुम्ही घेणार आहात? आता नव्वद टक्के शेतकऱ्यांचं सोयाबीन अख्ख्या व्यापाऱ्याला विकून टाकले. आता तुम्ही दहा टक्के सोयाबीनची खरेदी करणार, परत तुम्ही काय म्हणणार की आम्ही खरेदी केंद्र चालू केलेले होते, शेतकऱ्यांनी माल घातलेला नाही, स्वतःचं नुकसान करून घेतले. अहो, मालच नाही आहे. दहा टक्के शेतकऱ्यांची तुम्ही माल खरेदी करणार, त्यांना पाच हजार चारशे रुपये प्रमाणे भाव देणार आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांनी बत्तीस रुपयाने आज सोयाबीन घातलेत, आज त्यांची आर्थिक हानी झाली आहे. तर त्या बत्तीसशे रुपये सोयाबीन घातणाऱ्या अडतीसशे रुपये चार हजार रुपये शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं आहे त्या शेतकऱ्यांना तुम्ही भावांतर योजनेअंतर्गत कमीत कमी पाच हजाराची मदत राज्य शासनानं करणं गरजेचं आहे. तुम्ही आज जरी सांगता असलात की तुम्ही जर व्यापाऱ्याला जर व्यापारी पाच हजार चारशेनं जर माल खरेदी करत असला तर तुम्ही व्यापाऱ्याला द्या किंवा आता सध्या विकू नका, आमचे जेव्हा आम्ही खरेदी करू आत्ता म्हणताय तुम्ही, अहो पाच हजार चारशेनं जर व्यापारीच खरेदी केला असता तर आम्ही पाच हजार चारशेंना आज मिळाले असते, तर तुम्ही आज ही बोलायची वेळ चालली नसते साहेब. कारण तुम्ही आत्ता म्हणताय की आम्ही पाच हजार चारशेनं खरेदी करू, कशाची करणार आहात? आता शेतकऱ्याच्या शेतात चिखल माती आहे, होतं ते निघालेलं त्या शेत व्यापाऱ्याला विकून टाकले त्यांना आडतीवाल्याला, आणि तुम्ही आता म्हणताय की पाच हजार चारशेनं आम्ही खरेदी करणार. हे पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात बोलणं झालं शेत मुख्यमंत्री साहेब. आता तुम्ही एकच करू शकता, राज्यामध्ये जी झालेली अतिवृष्टी आहे, आज खूप शेतकऱ्यांना अजून अनुदानाचा लाभ झालेला नाही, खूप शेतकरी अनुदानाची बी पण प्रतीक्षा करतायत. तुम्ही आता एक काम करावं, राज्य शासनानं योग्य तो निर्णय घ्यावा शेतकऱ्याबाबतीत. ज्या ज्या शेतकऱ्यांना क्विंटल मागं नुकसान झालं आहे त्या क्विंटलचा फरक शेतकऱ्यांना द्यावा. जर समजा तुम्हाला जर शंभर सर्वच क्विंटलचा जर पैसे द्यायचे नसले, कमीत कमी मोजक्या क्विंटलची रक्कम तर शेतकऱ्यांना देण्यात यावी. चार क्विंटल असो, पाच क्विंटल असो, किंवा कमीत कमी गेल्या वेळेस जेव्हा भावांतर योजनेच्या माध्यमातून पाच हजार रुपये तुम्ही शेतकऱ्याला दिले, तेच पाच हजार रुपये परत तुम्ही या शेतकऱ्यांना द्या भावांतर योजने योजनेमार्फत. कारण हीच योजना आज मध्य प्रदेशमध्ये लागू होऊ शकते, तर महाराष्ट्रामध्ये का लागू होऊ शकत नाही? मध्य प्रदेशमध्ये हे आपलं सरकार आहे, आता महाराष्ट्रामध्ये हे आपलं सरकार आहे. मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय आणि मध्य प्रदेशच्या शेतकऱ्याला वेगळा न्याय असं करू नका. ज्या तिथे भावांतर योजनेची जशी नियमावली आहे त्याचप्रमाणे गेल्या वेळेस तुम्ही आता सवय लावली आहे की भावांतर योजने माध्यमातून शेतकऱ्यांना पाच पाच हजार रुपये दिले, तर यावेळेसही सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच पाच हजार रुपये तर द्या. आणि कमीत कमी ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, जर एखाद्या शेतकऱ्याचं चार हजारांना सोयाबीन जर गेलेलं असेल तर त्या शेतकऱ्याला पाच हजार चारशेमधील फरक तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर टाका. तुमचं लय नुकसान होणार नाही, कारण यावेळेस खूप शेतकऱ्यांचं सोयाबीन नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं थोडं थोडं सोयाबीन आहे, खूप पैसे शेतकऱ्यांना जाणार नाही. त्यामुळे राज्य शासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यावा. परंतु सोयाबीन शेतकऱ्यांचे संपल्यानंतर तुम्ही सोयाबीन विकू नका म्हणताय, हे मात्र बोलणं माननीय मुख्यमंत्री साहेबांचं शेतकऱ्यांना खटकणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आता कुणाचं सोयाबीन राहिलेलं नाही, त्या उर्वरित सर्व शेतकऱ्यांना तुम्ही फक्त काय नाही, फक्त भावांतर योजना भावांतर योजनेअंतर्गत पाच हजार रुपये तर द्या, किंवा त्या शेतकऱ्यांना जो फरक आहे क्विंटल मागतला भावांतर योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातील तो सोयाबीनमधील नुकसानीचा फरक शेतकऱ्यांच्या खात्यावर स्वतः राज्य शासनानं वर्ग करावा, तरच त्या शेतकऱ्याला एक आधार मिळू शकतो. कारण तुम्ही आता सोयाबीन जर खरेदी केंद्र चालू केले तर शेतकऱ्याजवळ सोयाबीन विकायलाच नाही, असेल ही पाच दहा टक्के सोयाबीन तुम्ही खरेदी करू शकताल, परंतु नव्वद टक्के शेतकरी नुकसानीत जाणार आहे आणि त्या शेतकऱ्याचं नुकसान राज्य शासनानं करू नये. भविष्यात निवडणूक आहेत, तुम्हाला प्रत्येकाकडे मत मागायला जायचं आहे, आनंदाने तुम्हाला सर्व शेतकरी मतं करतील, मतदान करतील. तुम्ही भावांतर योजनेमार्फत सर्व शेतकऱ्यांना अनुदान द्या, सर्व शेतकरी तुमच्या सोबत जातील. त्यामुळे शेतकऱ्याच्या बाबतीत हा योग्य निर्णय राज्य शासनाकडून घेतला जावा, हा शेतकऱ्याच्या मनातील एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न राज्य शासनानं सोडवा.
धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.